तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आपली पीक पाहणी झाली, परंतु आपल्याला ही पीक पाहणी दिसत नाही. कशी झाली आपण संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देत आहे, तरी आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहा. तर सर्वात पहिले आपण प्ले स्टोअरला जाऊन ई पीक पाहणी DCS हे ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड झाल्यानंतर हे असं आपलं बॉर्डरवर येईल आणि यामध्ये क्लिक करा मित्रांनो. क्लिक केल्यानंतर डायरेक्टली गावाचे खातेदाराची पीक पाहणी यामध्ये आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे बघा, असं हिरवं दिसेल, म्हणजे या व्यक्तीची पीक पाहणी झाली. नंतर या व्यक्तीने काय लावलं आहे काय नाही यामध्ये सर्व माहिती दिसते. आणि ज्या व्यक्तीने पीक पाहणी केली नाही सर्व झाले केलेली आहे असे पीक पाहणी. हे बघा, यामध्ये असे ऑप्शन आहे, पिकाची माहिती उपलब्ध नाही अशी माहिती मित्रांनो. तर नंतर तुम्हाला जर हे कळत नसेल तर परत परत ॲप बाहेर जायचं. नंतर यामध्ये आपला जिल्हा सिलेक्ट करायचा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथे क्लिक करायचं, शेतकरी म्हणून लॉग इन करा. शेतकरी म्हणून लॉग इन झाल्यानंतर आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आता मी माझा मोबाईल नंबर प्रविष्ट करतोय. आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करून नंतर सर्व्हर लोड घेत असतं. तर यामध्ये आपण तुमच्या शिवारात ज्या व्यक्तीचं नाव असेल त्या व्यक्तीचं नावसुद्धा टाकलं जातं किंवा आपलं नावसुद्धा चालतं. तर मी आमच्या शिवारामधून कोणाचंही नाव सेव्ह करत आहे. तर यामध्ये सांकेतिक क्रमांक इथं अवेलेबल असतो. सांकेतिक क्रमांक विसरला की याच्यावर दाबा. नंतर आपला सांकेतिक क्रमांक यामध्ये सांकेतिक क्रमांक टाकल्यानंतर आपण पुढे ऑप्शन येतं. यामध्ये बघा, कायम पडून चालू पड नोंदवा, पिकाची माहिती नोंदवा, अपलोड बांधावरची झाडे नोंदवा, पीक माहिती मिळवा, गावाची पीक खातेदाराची पीक पाहणी. आपल्याला जर पीक पाहणी नोंदवायची असेल तर पीक पाहणी नोंदवा यावर क्लिक करायचं. नसेल तर आपली पीक पाहणी तिथे नाही दिसणार तर इथं क्लिक करायचं. यावर पीक पाहणी झाली बघा मित्रांनो, असं तर आपले पीक भरणे यामध्ये दिसेल. तर कशी वाटली माहिती प्लीज लाईक सबस्क्राईब करा. जय जय महाराष्ट्र, जय जवान जय किसान.